Latur प्रतिनिधी. जिल्ह्यातील अंगणवाड्या आता केवळ खाऊ देणारी केंद्रे न राहता उज्ज्वल, सक्षम व सुसंस्कारित भावी पिढी घडविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. शासनाने वेळोवेळी केलेल्या आवाहनांना अंगणवाडी सेविकांनी नेहमीच सकारात्मक प्रतिसाद दिला असून अंगणवाडी ताई या केवळ आई नसून माता आहेत, असे भावनिक व प्रेरणादायी प्रतिपादन लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षाताई ठाकूर घुगे यांनी केले. लातूर जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांसाठी आयोजित पोषण भी पढाई भी या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलकुमार मीना यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे यांनी 2026 मध्ये फिट अंगणवाडी ताई, फिट लातूर असा संकल्प अंगणवाडी सेविकांकडून करून घेतला. अंगणवाडी सेविकांचे कार्य हे केवळ सेवा नसून समाजाच्या भविष्याची घडण असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलकुमार मीना यांनी सांगितले की, पोषण भी पढाई भी या उपक्रमांतर्गत बालकांचा समग्र विकास साधण्यासाठी पोषण व शिक्षण यांचा अभ्यासक्रमाशी प्रभावीपणे समन्वय साधण्याचे तंत्र अंगणवाडी सेविकांना शिकविण्यात आले आहे. नव्या अभ्यासक्रमानुसार विविध वयोगटातील मुलांसाठी शैक्षणिक व बौद्धिक उपक्रम निश्चित करण्यात आले असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा कार्यक्रम अधिकारी जावेद शेख यांनी केले. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी बळीराम निपाणीकर, प्रिया तारू तसेच रॉकेट लर्निंग संस्थेचे गोपीचंद वनमारे व अभिजित वीर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी लातूर जिल्ह्यात उत्कृष्ट पद्धतीने कृत्याधारित उपक्रम राबविणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रतिनिधिक स्वरूपात गोल्ड मेडल व प्रमाणपत्रांचे वितरण जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रॉकेट लर्निंगच्या कार्याचा आढावा गोपीचंद वनमारे यांनी मान्यवरांसमोर सादर केला.
Press the bell icon. Never miss an update.